नमस्कार. कपिल भाऊ देवा यांचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रेल्वे स्टेशनला मटका भेळचं हॉटेल आहे. या माणसानं धनगर वस्ती शाळेतील विद्यार्थ्यांचं फलाहाराचं पालकत्व घेतलं आहे. त्यांनी सांगितलं की सर, दर महिन्याच्या पहिल्या व शेवटच्या शनिवारी माझ्याकडून धनगर वस्ती शाळेतील विद्यार्थ्यांना फलाहाराचं वाटप राहील. दिवाळी सुट्टीनंतरचा आजचा पहिला शनिवार. आज कपिल भाऊंनी शाळेतील विद्यार्थ्यासाठी सफरचंद पाठवले आहेत. 5 किलो सफरचंद आज आणलेले आहेत आणि यांचं वाटप आज विद्यार्थ्यांना करायचं आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या आरोग्याची, आहाराची काळजी घेणारे कपिल भाऊ समाजामध्ये वेगळे भासतात. खूप स्ट्रगल करून या माणसानं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे. इंस्टाग्रामवर त्यांच्याशी वार्तालाप झाला. मी त्यांचं प्रोफाईल चेक करून पाहिलं तर हा माणूस उत्तम अभिनेता आहे. खूप सारे लोक त्यांना फॉलो करतात. हे करत असताना समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेमधून ते सातत्यानं वेगवेगळे उपक्रम घेत असतात, वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. आणि किती आनंदाची गोष्ट आहे, या ग्रामीण भागातील लेकरांचं फळांचं पालकत्व घेणं ही संकल्पनाच किती वेगळी आहे ना. नाविन्य काय असावं हे कपिल भाऊंकडून शिकावं. बऱ्याच वेळा आपण पाहतो की कुठली तरी गोष्ट काहीतरी इश्यू करण्यासाठी केली जाते, मात्र कायमस्वरूपी विद्यार्थ्यांचं पालकत्व घेणं, त्यांना दर महिन्याला दोन वेळेस, महिन्यातून दोन वेळेस फळांचा आहार देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कपिल भाऊ, धनगर वस्ती शाळेच्या वतीने तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आज खऱ्या अर्थानं हे चिमुकले हा आहार घेऊन तृप्त होणार आहेत, त्यांचं पोषण होणार आहे. चांगला व आदर्श पायंडा आपण पाडला आहे. आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जेव्हा कधी संभाजीनगरला जाल तर या भल्या माणसाची भेट नक्कीच रेल्वे स्टेशनला जाऊन घ्या. कपिल भाऊ, तुमचे मनापासून धन्यवाद. हे सफरचंद आता विद्यार्थ्यांना वाटूयात. हे वाटताना एक गंमत करायची आहे. सफरचंद खायचं तर आहेच तुम्हाला, धुवून घेतले आपण आता हे. दुसरी गोष्ट अशी आहे की मी तुमच्याकडे फेकणार आहे, तुम्ही त्याचं कॅच घ्यायचे, म्हणजे कॅच पण घेता आला पाहिजे आपल्याला, आहे की नाही? बघूयात किती जण कॅच घेतायत ते. आता आपण इथून सुरुवात करूयात, असं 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 सगळ्यांपर्यंत पोहोचूयात. चला, कॅच घ्यायचंय. वा, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. धर रे. कॅच. हे खाली पडते. कॅच घे, कॅच. हे धर बाबू. हा, धर मधुरा. हे काय खरंय मधुरा, कॅच घ्यायचा, कॅच. धर जांभळे, कॅच घे.
धर पवन. हा, कॅच घे. हा, वा, कॅच, वा, catch, very good, catch, catch. Catch, catch, वा, कॅच, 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 कॅच.